बातमीपत्राच्या सुरुवातीला एक चिंताजनक बातमी कोल्हापूरकरांसाठी, कारण कोल्हापुरात जीबीएसचा दुसरा बळी गेलाय. रेंदाळ गावच्या रुग्णाचा मृत्यू झालाय. राज्यातील मृतांचा आकडा आता 12 वर गेलाय. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या जिल्ह्यात जीबीएसचा दुसरा मृत्यू झालाय. सीपीआरमध्ये जीबीएसनं मृत्यू झालाय. गेल्या काही दिवसांपासून आयजीएम रुग्णालयात इचलकरंजी इथं त्या रुग्णावरती उपचार सुरू होते. शनिवारी सकाळी रुग्णाला छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयात हलवण्यात आलं होतं. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ गावचे बाळगोंडा पाटील असं मृत व्यक्तीचं नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांच्याकडून. अमर, कोल्हापुरात जीबीएसचा दुसरा बळी गेलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, गेल्या 2 महिन्यापासून थैमान घालणाऱ्या या जीबीएसच्या रुग्णांच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणात वाढ होताना दिसते. छत्रपती प्रमिला रुग्णालयात 8 फेब्रुवारी पासून उपचार घेत असलेल्या रेंदाळगावचे हे 64 वर्षीय पुरुष असणारे पाटील यांच्यावर आयजीएम रुग्णालयात उपचार चालू होते इचलकरंजीला, परंतु तिथे थोडाफार प्रतिसाद कमी मिळाला म्हणून त्यांना 8 तारखेला कोल्हापुरातील प्रमिला रुग्णालयात आणलं आणि जीबीएस रुग्णांना कमीत कमी वेळेत बरं होण्यासाठी प्रयत्न शर्थीचे चालू होते, परंतु म्हणजे शुक्रवार अखेरपर्यंत त्याला व्यवस्थित वाटत होतं. आता अचानक काल दुपारनंतर त्रास झाला आणि त्याचा मृत्यू झाला. आतापर्यंत आता प्रमिला राजे रुग्णालयात 19 उपचार हे पेशंट उपचार घेत आहेत. अंकिता,
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता आरोग्य यंत्रणेसमोर जीबीएसचं मोठं आव्हान उभं ठाकल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.